शिवसेनेचे पुणे जिल्हा संघटक, खेड आळंदी विधानसभेचे उमेदवार अक्षय जाधव यांच्या संकल्पनेतून आळंदी शहरात अश्वमेघ फाउंडेशन आयोजित भव्य RJ अक्षय प्रस्तुत कॉमेडी नाईट्स आणि खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आळंदी शहर व पंचक्रोशीतील 10,000 नागरिकांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाला बंपर बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी दोन दुचाकी, त्याचबरोबर छोटी मोठी अशी 50 बक्षीस ठेवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणून अभिनेत्री अश्विनी महांगडे व अभिनेत्री माधवी निमकर या उपस्थित होत्या. नागरिकांचा उदंड प्रतिसाद बघता अक्षय जाधव यांनी विधानसभेसाठी चांगलीच मोर्चेबांधणी केली असल्याची चर्चा यामुळे परिसरात रंगू लागली आहे. कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते इरफान भाई सय्यद, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, शिवसेना पुणे जिल्हा युवा सेना प्रमुख धनंजय पठारे, शिवसेना महिला आघाडी वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख मनीषा परांडे, भाजप नेते राम गावडे, शिवसेना उपतालुका प्रमुख दत्ता राऊत, युवती तालुका प्रमुख आरती कांबळे, राहुल थोरवे, शिवसेना उपतालुका प्रमुख अंबर सावंत, आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, राजगुरुनगर महिला शहर प्रमुख नयना झनकर, युवती महिला उपतालुका प्रमुख मनुषा थोरवे, युवती सेना विभाग प्रमुख श्रद्धा थोरवे, आळंदी नगर परिषद नगरसेवक DD Bhosale, नगरसेविका सुनीता रंधवे, नगरसेविका रक्मिणी कांबळे, पुष्पाताई कुराडे, शिवाजी पगडे, नितीन ननवरे, सायरा शेख, स्मिता थोरवे, युवा सेना उपतालुका प्रमुख योगेश पगडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक महिला व पुरुष बांधव उपस्थित होते.
करून आपल्या खेड तालुक्यामध्ये ज्यांनी आपल्या नावाचा नावलौकिक कमवला ते सन्माननीय अश्वमेघ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेना पुणे जिल्ह्याचे संघटक आणि युवा पर्वाचा बुलंद आवाज अक्षय दादा जाधव यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारी खेड तालुक्यातली जनता आणि आजच्या या आयोजित.